मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
बऱ्याच वर्षांपासून एन एच एकशे साठ ह्या फलटण दहिवडी विटा सांगली मिरज या महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम रखडले होते. संबंधित कंपनीने धोंडेवाडी तालुका खटाव येथील शिवारात मशिनरीसह तळ ठोकला आहे. कामाच्या मशिनरी बसवून आत्ता गेली चार ते पाच दिवसांपासून काम युद्ध पातळीवर सुरू झाले आहे. आता सध्याला आहे त्या रस्त्याचा मध्यभाग धरून उजवीकडे साडेआठ मीटर आणि डावीकडे साडेआठ मीटर रस्ता रुंद होणार आहे. तीनशे ते चारशे लोकांची टीम असणाऱ्या संबंधित कंपनीने दहिवडी ते विटा बावन्न किलोमीटर महामार्गाचे काम हाती घेतले आहे. या दहिवडी ते विटा महामार्गावर अनेक वर्षांपासून अडचणीच्या ठिकाणी वाहनांचे अपघात होऊन अनेक जण जखमी तर काही जणांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. या महामार्गालगत असलेल्या खेड्यापाड्यातील जानकर ग्रामस्थांनी रस्ता लवकर व्हावा यासाठी या रस्त्यावर अनेक वेळा काही वर्षांपूर्वी आंदोलन केले आहे. या महामार्गाचे काम आता गेली पाच दिवसांपासून युद्ध पातळीवर सुरू झाल्याचे दिसून येत आहे. काम सुरू झाल्याने व्यापारी तसेच शेतकरी वर्गात कही खुशी कही गम पाहायला मिळत आहे. पाहुयात मायभूमी न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण इथे सुर्याचीवाडी या बसस्थानकाजवळ आलो आहे आणि आता दहिवडी विटा या एन एच वन सिक्स्टी या हायवेचं काम सुरू झालेलं आहे आणि आता इथं सुर्याच्या वाडीचे ग्रामस्थ आहेत आणि ह्या रोडवर बरेच पाठीमागे अपघात होत होते, तर त्यासाठी या ग्रामस्थांनी भरपूर या रो रोडसाठी आवाज उठवला, या रस्त्यावर आंदोलन केलीत. आता त्यांच्याकडून आपण जाणून जाणून घेणार आहोत की काम सुरू झालं आता त्यांना काय वाटतंय. काय सांगाल? नाव सांगा तुमचं.
दिलीप शामराव जाधव, माजी उपसरपंच, माजी चेअरमन, सुर्याचीवाडी.
अच्छा. अच्छा, सुरेश परत काय सांगाल तुम्ही? आता म्हणला ह्या रस्त्यासाठी भरपूर आम्ही आंदोलन केली.
हा, या रस्त्याला यापूर्वी खड्डे भरपूर होते आणि दहिवडीकडून पिंगळीपर्यंतच रस्ता झाला होता.
हां.
तिथून पुढं व्हायला एक दीड वर्ष विलंब लागला आणि अपघात या बाजूला जास्त होत असल्यामुळं त्यावेळेला दोन तीन वर्षापूर्वी दुर्गादेवी उत्सवाच्या अगोदर एक अपघात आमच्यासमोर झाल्यानंतर आम्ही खड्डे बुजवणे, पेपर आउट केलं होतं, वार्ताहरांना सांगितलं होतं, आम्ही आंदोलन केलं आणि लगेच मग एक महिन्याच्या आत जलद गतीने हे डांबरीकरण झालं आणि आता ही नवीन मंजुरी होते एन एच वन सिक्स्टीमध्ये अनेक वर्षानंतर काम झालं, चालू झालेलं आहे.
हां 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 अच्छा. हां हां म्हणजे अनेक अनेक वर्षानंतर आता हे म्हणजे काम सुरू झालेलं आहे. हां,
त्याच्याबद्दल शेतकरी समाधानी आहेत आणि याच्यामुळं वाहतूक वाहतूक भरपूर होणार आहे.
समाधानी आहे. अच्छा, आता इथे हां हां
या इकडून दौंड वगैरे आग्रा रोडला इकडून बेंगलोरपासून वाहतूक भरपूर आहेच आत्ता आणि त्याच्यामुळं अपघात घडतात.
अच्छा.
आता रस्ता रुंदीकरण झाल्यामुळं अपघाताचं प्रमाण वाढेल आणि अपघाताचं सॉरी प्रमाण कमी होईल आणि बाजूच्या खेडेगावातील शेतकऱ्यांना उद्योग व्यवसायाला एक नवं दालन खुलं होईल दळणवळणामुळे.
नाही, कमी होईल, प्रमाण कमी होईल. अच्छा, हां. दळण दळण दळणवळण वाढेल, दळणवळण. एक आता घेतले हे इंजिनियर म्हणले की सेंटरपासून आठ आठ मीटर आणि आठ मीटर त्या बाजूला पल लेफ्टला आठ सेंटरपासून
आठ मीटर या बाजूला आणि आठ मीटर लेफ्टला आठ आणि राईटला आठ सेंटरपासून आणि नंतर नाले.
नंतर नाले. अशा पद्धतीनं इथे कामकाज आजपासून सुरू झाले. कधीपासून ही सुरू झाली?
हे दोन तीन दिवस झालं चालू झालं.
दोन तीन दिवसापासून सुरू झालं आहे काम. एक साईड त्यांनी म्हणजे आता ठेकेदारांनी एक साईड धरलेली आहे आणि त्यांनी आता सूर्याच्या वाडी ग्रामस्थांनी आपल्याला इथे माहिती दिलेली आहे. ते समाधानी आहेत काम सुरू झाल्याबद्दल.
मला काय म्हणायचं आहे सर, जर एखाद्या शेतकऱ्याची जमीन म्हणजे शासकीय हद्द सोडून जर जात असेल, शासकीय सोडून जर त्याच्या शेतातून जात असेल तर सरकारने त्याचा मोबदला द्यावा.
हां हां अच्छा अच्छा, म्हणजे जमीन.
शासकीय हद्द सोडून जर पलीकडे एखाद्या शेतात रस्ता जात असेल तर त्यावेळेला त्या शेतकऱ्याला त्याचं काही योग्य रक्कम देव देण्यात यावी,
अच्छा, हां, शेतकऱ्याला म्हणजे त्याचा हे मिळावा, मोबदला मिळावा अशी तुमची इच्छा आहे.
मोबदला मिळावा. हां.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.